क्रिकेट विश्वातून बातमी ती म्हणजे भारत पाकिस्तान मॅचला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. भारत पाकिस्तानमध्ये आज हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळणार आहे. भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये आज महामुकाबला दुबईत रंगतोय. भारत विरुद्ध पाकिस्तान सामना कट्टर प्रतिस्पर्धी आज आमने सामने आलेले आहेत. दोन्ही देशांसाठी हा सामना निर्णायक ठरणार आहे. रोमांचक लढतीसाठी दोन्ही संघाचे चाहते उत्सुक आहेत. तर पाकिस्ताननं टॉस जिंकला, आताची सर्वात महत्त्वाची बातमी आणि बॅटिंगचा निर्णय घेतलेला आहे. पाकिस्ताननं टॉस जिंकल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. तर पाकिस्ताननं टॉस जिंकल्याची माहिती समोर येते. तर नाणेफेक जिंकत पाकिस्ताननं फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय पाकिस्तानसाठी फलदायी ठरेल का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. तर पाकिस्ताननं टॉस जिंकलाय, आताची सर्वात महत्त्वाची बातमी. भारत पाकिस्तानमध्ये हाय व्होल्टेज लढत आता रंगणार आहे आणि पहिला टप्पा म्हणजे नाणेफेकीचा आणि हाच नाणेफेकीचा कौल पाकिस्तानच्या बाजूने लागलेला आहे. भारत पाकिस्तान मॅचला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. भारत पाकिस्तानमध्ये आज हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळेल. भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये आज महामुकाबला दुबईत रंगतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, पाकिस्ताननं टॉस जिंकलाय आणि फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे आणि हाच निर्णय पाकिस्तानसाठी फलदायी ठरू शकतो का?
अ, प्रज्ञा, पाहायचं झालं तर आज खरं तर एक हाय व्होल्टेज मॅच जी आहे ती दुबईच्या मैदानावर खेळली जाते आहे, ज्या ठिकाणी भारतीय संघ आणि पाकिस्तान संघ या दोन प्रमुख संघांमध्ये क्रिकेटच्या खरं तर हा सामना जो आहे तो खेळला जातो आहे. या सामन्याला महत्त्व यासाठी आलेलं आहे कारण दोन हजार सतरामध्ये जी चॅम्पियन्स ट्रॉफी झाली होती, या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनल मॅचमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान अशी मॅच झाली होती आणि ह्याच मॅचमध्ये खरं तर भारताला एक मोठा पराभव जो आहे, पहिला पराभव I C C champion म्हणजे ट्रॉफीमधला हा पराभव जो आहे तो भारताला स्वीकारावा लागला होता आणि त्यानंतर ही भारत पाकिस्तानची चॅम्पियन्स लीगची जी चॅम्पियन्स ट्रॉफीमधली मॅच आहे याला कुठेतरी महत्त्व आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आत्ताच अगदी काही मिनिटांपूर्वी नाणेफेक जी आहे ती झालेली आहे आणि पाकिस्ताननी खरं तर हा टॉस जिंकत बॅटिंगची जी आहे ती करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्यासोबत काही क्रिकेट प्रेमी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. मला काय सांगाल, आपण आत्ताच काही मिनिटांपूर्वी पाहिलेलं आहे पाकिस्ताननी टॉस जो आहे तो जिंकलेला आहे. काय वाटतं, भारताने पहिली बॅटिंग करणार करणार होते असं म्हटलं जात होतं की भारत जर टॉस जिंकला तर पहिली बॅटिंग करतील, मात्र आता चित्र विरुद्ध आपल्याला दिसतंय आणि पाकिस्ताननी बॅटिंग बॅटिंग जी आहे ती घेतलेली आहे. काय वाटतं आता भारतासमोर काही आव्हान उभं राहील का पाकिस्तानचं?
अ, मला नाही वाटत की टॉस असा इम्पॉर्टंट आहे. तर त्यांनी जर टार्गेट सेट करून दिला तर चेस होऊ शकतो. सेकंड इनिंगला ड्यू येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळं इजी चेस होऊ शकतो असं मला वाटतं.
तुम्ही काय सांगाल, हाय व्होल्टेज ड्रामा हा मॅच आहे संपूर्ण आणि पाकिस्तान आता पहिली बॅटिंग करतंय. कितीपर्यंत पाकिस्तान टार्गेट सेट करेल आणि भारत कशा पद्धतीनं त्याला चेस?
ते जरा थांबवते. भारत आणि पाकिस्तान संघ दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियम मध्ये पोहोचलेला आहे. दोन्ही संघाचे खेळाडू आपापल्या बसेसमधून पोहोचले आहेत. मोठी गोष्ट म्हणजे जसप्रीत बुमरानेही दुबई स्टेडियम मध्ये आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कट्टर प्रतिस्पर्धी आज आमने सामने येणार आहेत आणि दोन्ही संघ हे दुबईमध्ये पोहोचलेले आहेत. दोन्ही संघाचे खेळाडू आपापल्या बसेसमधून पोहोचलेत आणि दुसरं म्हणजे जसप्रीत बुमराह सुद्धा दुबई स्टेडियम मध्ये आलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पाकिस्ताननं टॉस जिंकलाय आणि पाकिस्ताननं टॉस जिंकून बॅटिंगचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता भारत पाकिस्तानमध्ये हाय व्होल्टेज लढतीला सुरुवात झालेली आहे. काउंटडाऊन सुरू झालेला आहे. थोड्याच वेळात आता भारत पाकिस्तान हा सामना रंगणार आहे आणि या सामन्याकडे संपूर्ण भारताचं लक्ष आहे, कारण भारतवासियांची हीच अपेक्षा राहिलेली आहे. खरं तर भारत विरुद्ध पाकिस्तान जेव्हा सामना रंगतो तेव्हा भारतच जिंकावा त्यासाठी प्रार्थना केली जाते, होम हवन केलं जातं आणि मोठ्या मोठ्या टीव्यांवर त्याचबरोबर पडदे लावून हा भारत विरुद्ध पाकिस्तान सामना खरं तर खास करून पाहिला जातो आणि याकडेच लक्ष असतं पूर्ण भारतवासियांचं. पहिल्यापासूनच आपण पाहायला गेलं तर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना जेव्हा जेव्हा रंगलेला आहे तेव्हा तेव्हा भारतानंच बाजी मारलेली आहे आणि तणावाखाली पाकिस्ताननं पाकिस्तानचा पराभव झालेला आहे. त्यामुळे आजच्या सामन्याकडं रंग लक्ष असणार आहे. आणि दुसरं म्हणजे कट्टर प्रतिस्पर्धी आज आमने सामने असणार आहे. भारताची टीम, पाकिस्तानची टीम दुबईमध्ये पोहोचली आहे. त्याचबरोबर त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं जात आहे. चाहते इथे पोहोचलेले आहेत. तर दुबईमध्ये होणारा हा सामना पाकिस्तान आणि भारत दोघांसाठीही खूप महत्त्वाचा असणार आहे. एकीकडे पाकिस्तानी संघ उपांत्य फेरीच्या शर्यतीत राहण्यासाठी हा सामना जिंकायचा आहे, तर त्याचवेळी भारतीय संघ त्यांना पराभूत करून उपांत्य फेरीत आपले स्थान निश्चित करू इच्छितो. जर सामना बरोबरीत राहिला तर सुपर ओव्हरही होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत चेतन किर्दत. चेतन, बोला.
जी, ज्या पद्धतीनं आता हा टॉस पार पडलेला आहे, आपल्यासोबत काही क्रिकेट प्रेमी आहेत. खरं तर ज्या वेळेला भारत आणि पाकिस्तान मॅच होते या खरं तर या मॅचकडे फक्त चा क्रिकेटचे चाहतेच नाही तर या संपूर्ण मॅचला कुठेतरी राजकीय रंग देखील असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अनेक वर्षांपासून ही रायव्हलरी जी आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये ती आपल्याला पाहायला मिळते. काही क्रिकेट प्रेमी आहेत, काय सांगाल, आज असं वाटतंय का की पाकिस्तानातले पुन्हा टीव्ही फुटतील?
चॅम्पियन दोन हजार सतराचा बदला म्हणून भारत पाकिस्तान या म्हणजे या आजच्या दिवसातला भारत हा सामना जिंकून पाकिस्तानमधल्या टी व्ही या नक्कीच फुटणारच आहेत. कारण जो माहोल तयार झालेला आहे तो खूप आपल्याला पाहायला भेटणार आहे खेळाडूंमध्ये आणि प्रत्येक म्हणजे वातावरणसुद्धा तसं तयार झालेलं आहे या म्हणजे बा चॅम्पियन ट्रॉफीचं. आणि भारत पाकिस्तान बोललं तर आपल्याला उत्सुकता असते दोन्ही संघ दोन्ही संघांमध्ये, तसंच आपल्याला आपल्याला ह्या सामन्यामध्ये पाहायला भेटेल.
जी प्रज्ञा, आपण पाहतो आहे ही प्रतिक्रिया जी आहे ही सध्या क्रिकेट रसिकांची आहे, चाहत्यांची आहे. मात्र दुसरीकडे आपण स्टेडियममध्ये जर पाहिलं तर जसप्रीत बुमराह जो इंजरीच्या कारणांमुळे या संपूर्ण चॅम्पियन्स चॅम्पियन्स ट्रॉफीच्या बाहेर होता, तो देखील आता या स्टेडियममध्ये दाखल झालेला आहे आणि कुठेतरी भारतीय संघाचं मनोबल वाढावं, भारतीय संघ या सामन्यामधून विजयी होऊन बाहेर पडावा अशा प्रार्थना ज्या आहेत त्या आता चाहत्यांमध्ये दिसतात आपल्याला.
जी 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 चेतन, पाहायला गेलं तर भारत आणि पाकिस्तान कित्येक सामने रंगलेले आहेत आणि भारताचंच पारडं जड असल्याचं पाहायला मिळालेलं आहे कित्येकदा. आणि पूर्व जे पाकिस्तानचे पूर्व खेळाडू आहेत, पूर्व क्रिकेटपटू आहेत, त्यांनीही एक्सेप्ट केलेलं आहे. भारताची बाजू जास्त प्रभावी दिसते पहिल्यापासूनच, कारण पाकिस्तान दबावाखाली खेळतो आणि तो हारतो सुद्धा. तर कोणतं दबाव पाकिस्तानवर असतं आणि दुसरं म्हणजे जर पाकिस्तान या मॅचमध्ये हरला तर पाकिस्तानला कोणत्या संकटांचा सामना करावा लागू शकतो?
प्रज्ञा, खरं पाहायचं झालं तर पाकिस्तान या संघासमोर अनेक आव्हानं आहेत. भारताचा विचार केला, भारताकडे मोठी बॅटिंग लाईनअप जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आठव्या क्रमांकापर्यंत आपले खेळाडू जे आहेत ते बॅटिंग करू शकतात, त्यांच्यात बॅटिंग करण्याची क्षमता जी आहे ती आठव्या नंबरपर्यंत आहे आणि त्यामुळे कुठेतरी पाकिस्तानची बॉलिंग लाईनअप आहे यांच्यावर देखील थोडा प्रेशर जो आहे तो आजच्या या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर आपली वरची तीन तीन नंबरचे जे खेळाडू आहेत, शुभमन गिल असेल, रोहित शर्मा असेल किंवा विराट कोहली असेल, यांचे लवकरात लवकर त्यांना बाद करून स्कोर जो आहे तो त्याचा टाईट ठेवण्यासाठी खरं तर पाकिस्तानचे खेळाडू आज प्रयत्न करताना दिसतील. पिचचा जर विचार केला तर दुबईमध्ये हा सामना होतोय आणि पाकिस्तान संघाला या पिचवर खेळण्याचा दांडगा अनुभव देखील आहे. त्यांचे अनेक सामने जे आहेत ते या पिचवर झाले होते.
जी
मात्र आपण जर पाहिलं तर भारताला त्या प्रमाणातला त्या पिचवर खेळण्याचा अनुभव जो आहे तो तितका नाहीये, त्यामुळे भारताला देखील काही आव्हानांचा सामना जो आहे तो करावा लागणार आहे.
चेतन, स्पिनर्स किती महत्वाचे आहेत, स्पिनर्स किती महत्वाचे आहेत सध्या भारतासाठी?
मात्र जी, दुबईचा जो पिच आहे तो स्लो पिच असल्या कारणाने स्पिनर्सला खास करून मदत होईल. दुसऱ्या इनिंगला ज्या पद्धतीनं भारत बॅटिंग करेल आणि पाकिस्ताननी ठेवलेला जो रन रेकॉर्ड आहे तो चेस करेल, त्यावेळेला कुठेतरी पिचवर ड्यू येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कुठेतरी स्पिनरला जी आहे ती मदत देखील मिळू शकते अशी वर आशंका जी आहे ती सध्या तज्ज्ञांकडून वर्तवली जाते.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आज दुबईमध्ये खेळला जाणारा भारत विरुद्ध पाकिस्तान हा चॅम्पियन ट्रॉफीचा सामना अतिशय रंगतदार ठरणार आहे आणि त्याची उत्सुकता पूर्ण भारतभर पाहायला मिळते. होम हवन केलं जातंय, प्रार्थना केली जाते कारण भारत जिंकावा. भारत पाकिस्तान मॅचला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये आज हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळणार आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान मध्ये हा महामुकाबला रंगतोय आणि पाहायला गेलं तर याच मॅचकडे, याच सामन्याकडे सगळ्या भारतवासियांचं लक्ष आहे. दुबईमध्ये चाहते पोहोचलेले आहेत, टीम दोन्हीही पोहोचलेले आहेत आणि आता लक्ष असणार आहे त्या सामन्याकडे.
आज हर बार जैसे आप बताओ, हमारे शुभमन गिल जबरदस्त फॉर्म में खेल रहे हैं, विराट कोहली यहाँ पर पचास रन मार के गए थे जब अहमदाबाद में आए थे, विराट कोहली ने सेंचुरी में, तो विराट कोहली और रोहित शर्मा ने बता दिया हम सो नहीं गए हैं, हम जाग रहे हैं। और शुभमन गिल भी मैं चाहूंगा डबल दो सेंचुरी लगा चुके हैं, मैं चाहूंगा इस बार तीसरी सेंचुरी भी लगा है।
जय देवा महाराजा. आज इंडिया पाकिस्तान क्रिकेट सामना होणार आहे, तो सुखरूप होऊ दे रे महाराजा. आणि आज इंडिया प्लेअरच्या ज्या मागे इडापिडा असेल ती दूर होऊ दे रे महाराजा. आणि आज अटकेपार झेंडे लावू दे रे महाराजा.
पाकिस्ताननं टॉस जिंकलाय, मात्र मैदान तो हम ही मारेंगे असा आता सगळीकडे आवाज घुमताना दिसतोय, कारण आज दुबईमध्ये खेळला जाणारा भारत विरुद्ध पाकिस्तान हा चॅम्पियन ट्रॉफीचा सामना अतिशय रंगत ठरणार आहे. आपण पाहतो ही दृश्य भारतभरची, कारण तिथे सातत्यानं फक्त एकच प्रार्थना केली जाते की भारत जिंकावा. ज्या इतर भारत जेव्हा इतर देशांसोबत खेळतो तेव्हा इतकी उत्सुकता नसते, पण भारत आणि पाकिस्तान सामना हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि भारत पाकिस्तान सामन्यात भारतच जिंकावा अशी अपेक्षा सध्या केली जाते.
इंडिया पाकिस्तान का मैच है और यहाँ पे ना जमावड़ा लगा हुआ है दुबई में। मैं दुबई हूँ, मैच के लिए मैं भी आया हुआ हूँ, पर ये बता दूं कि फेवरेट भारत है क्योंकि भारत की बल्लेबाजी अच्छी है, गेंदबाजी अच्छी है और पिछला मैच यहीं पे जीते हैं और उसी एक्सपीरियंस को लेके आगे बढ़ेंगे। और वेयर पाकिस्तान आया है, पाकिस्तान में हार के वो अच्छी पिचेस पे खेल के आए हैं, यहाँ पे पिच मिलेगी थोड़ी सी हल्की सी धीमी वाली, तो धीमी वाली पिच पे एडजस्ट करना उनके लिए ज्यादा मुश्किल होगा। भारत फेवरेट है मेरी नजर में और भारत ये मैच जीतेगा क्योंकि भारत की टीम सबसे बेहतर है।
आज इंडिया पाकिस्तान का मैच है, इसी इंडिया को जीतने के लिए हम लोग आज सब मिल करके हवन कर रहे हैं कि इंडिया जीते और फिर से जो है।